बघा काळोख केल्यान आणि काही सेकंदात मुसळधार पाऊस इलो. खाली पिंपळाचा झाड आता गदा गदा हलता. आता ह्या मुसळधार पावसात आपण करूया झटपट भजी. ही बघा आवाज इलो तर कमेंट मध्ये सांगा. येतोय. ही बघा वाफाळलेली भजी, बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतमधून नरम. आता ही आपण सॉस किंवा चटणी सोबत खाऊन बघूया, टेस्ट करूया कशी लागतात ती. नुसतीच खालाच तरी चालत. आता ही चटणी आ आपली खोबऱ्याची चटणी, त्याच्यावर खाऊन बघते. थोडी गरम पण आहे वाफाळलेली भजी. हम्म, मस्त. मध्येच ना धन्याचो एक दाणो ना दाताखाली इलो आणि तिखट पण एकदम परफेक्ट झालेली आहे.
दोन कांदे, दोन बटाटे, त्याच्याबरोबर आपला ह्या इला वाटीभर बेसन आणि बेसनाक कुरकुरीतपणा क्रिस्पीपणा येऊसाठी घेतले मी पोहे. हे सर्व मसाले तुम्ही कधी भजीत घातला असता, अहो घालून बघा, रुचकर होता भजी. आणि वा-, बाहेर बघा वातावरण बघा, काळोख केल्यान आणि काही सेकंदात मुसळधार पाऊस इलो. खाली पिंपळाचा झाड आता गदा गदा हलता. आता ह्या मुसळधार पावसात आपण करूया झटपट भजी. दोन आपले सुके लाल मिरचे, दोन चमचे धने, एक चमचा ओवा, एक चमचा बडीशेप, सा-, दहा बारा काळा मिरी, तीळ, त्याच्यानंतर ह्या जिरा आणि ही कसुरी मेथी, आला लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची आणि ह्यो खावचो सोडो. जाऊया लवकर parab kitchen मध्ये सुरुवात करतो भजीच्या रेसिपी. मस्त टेस्टी क्रिस्पी म्हणजे कुरकुरीत भजी खावची हा, लवकरच येवा parab kitchen मध्ये. चला प्रथम आपण पॅन ठेवूया पहिलो आणि ह्या पॅन मध्ये आता आपण हे सुके मसाले आहेत जे अख्खे ते सगळे भाजून घेऊया. पॅन आपलं तापलेलो आहे भारी. आधी घेते हे धने घालून, त्याच्यानंतर बडीशेप आणि काळा मिरी, ह्यो ओवो, ओवो पण हातावर चोळूनच ठेवलेलं आहे. आणि ही कसुरी मेथी वायच टाकते, वायच थोडीशी ठेवून देते. आणि हे आपले सुके दोन मिरचे. आता हे बघा थोडा थोडा वेळ पॅन खाली ठेवायचो आणि थोड्या वेळानं हातात घ्यायचो आणि असे ढवळायचे, म्हणजे काय होतं तुमका पॅन मध्ये चमचो घालूची गरज नाही. तसं मी घेतलंय लाकडाचो चमचो. वा वा वा, बाहेर पाऊस आणि असं ह्यो सुगंध खमंग मस्त. काही सेकंदातच आपले मसाले चांगले भाजून झाले. हे बघा मिरची काळो असो रंग इलो आणि सुगंध इलो, त्याच्यावरनं कळला की आपले मसाले भाजले. धन्यान सुद्धा रंग बदलला ना. आता हे आपण काढून घेऊया.
बघा, बिना चमचो न लावता गरम मसाले आपण परतून घेतलो पॅनमध्ये. मी कायम जिरा आणलंय की आपला तर जरासा भाजतोय आणि मिक्सराक एक पल्स मोडवर फिरून बरणीत भरून ठेवते. त्यामुळे मी जिरा आता भाजतेवेळी घातलाय नाही, तुमच्याकडे नसात भाजलेला तर तुम्ही तसा भाजून घ्यावा. आणि मी ह्या जिरा आता घालून घेते. ह्या बघा, आता हे मसाले आपण थंड करत ठेवूया आणि नंतर हे आपल्या वाटूचे. आता तोपर्यंत पॅन गरम आहे, मी मसालो मसालो म्हणते, मी आता पोहे भाजून घेते. आता पोहे कित्या माका भजीमध्ये पोहे घातले ना म्हणजे म्हणतात ना भजी कुरकुरीतपणा येता, तर तुमका पोहे नाही घालूचे तर हय तुम्ही दोन तीन चमचे तांदळाचा पीठ वापरा. पोहे घालायचे कित्या माहितीये, माका पोहे बरे वाटतात आणि आपल्या भजी का ना कुरकुरीतपणा येता. जर तुमका पोहे नाही घालूचे असतील तर हय तुम्ही तांदळाचा पीठ दोन चमचे भजीमध्ये वापरू शकता. हे बघा, पोहे आपले मस्त भाजून झाले. मी गॅस बंद करते आणि जे आपले पोहे कुरकुरीत भाजून झाले ते बघा हातीन असे कुरुम कुरुम आवाज इलो इलो तर कमेंटमध्ये सांगा. आता हे थंड थोडेसे करते मी आणि लागलीच हे मिक्सरात वाटून घेते. आधी पोहे वाटते आणि मग आपण ह्यो मसालो जो भाजलो ना तो वाटून घेते.
आता ह्या ना थंड झालेला, आता मी ह्या वाटून घेते. मिरचीचे असे तुकडे करायचे आणि ह्या असा ह्याच्यात ओतून घेते. आणि ह्या आता एकदम बारीक पूड नाही, दरदरीत आपल्या धन्याचे दोन तीन तुकडे झालेले पुरे. चला आता हे मिक्सरचे आपण ही बघा अशी दरदरीत कूट करून घेतलंय, जास्त बारीक पावडर नाही, पण सुगंध काय मस्त येईल. आता ही पावडर आपण त्या भजीमध्ये घालून घेऊया. आता ही पावडर आहे ना तुम्ही कटलेट म्हणा, आपले को मालवणी कोंबडी वडे किंवा आणखीन काय गोष्टी करत असाल म्हणजे आपले क्रिस्पी असे, आता मी भजीत टाकले, आणखीन कुठली भजी करत असेल त्यात टाका, छान सुगंध पण येतं आणि लागता पण सुंदर. ही अशी स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता की त्या हे भाजलेले आहेत, ही पण स्टोअर करून व्यवस्थित राहात. आता एवढी नाही लागतली, दोनच चमचे मी घालून घेते.
चला आता आपण बटाटी आहेत ना ती आता कशी कापूची ती मी तुमका दाखवते. तुमका जर नुसते बारीक फोडे करूचे तरी चालत आणि उभे असे केलास ना तर तुमच्याकडे तो चॉपर वगैरे मिळता तो भेटलो तरी चालत. आता मी ह्या सोलून घेते आधी बटाटे. आता पाऊस तर बाहेर पडता, आता मी बटाटी भजी आणि कांद्याची भजी करते. तुम्ही बटाट्याची आणि कांद्याची वेगवेगळी भजी खाला असाल. आता ही बटाटे सोलून घेतले, पण माका ना ही सवय आहे, ही अशी बटाट्याची साला आहेत ना अशी धरायची आणि आपल्या तोंडात चोळायची. ह्याला काय होतं माहितीये, आपल्या तोंडावर मुरमा येतात किंवा हे असे डार्क सर्कल असतात ते जातात. मी कायम ह्या करते. आता माका आठवली तर म्हटलं एक हॅक तुमच्या बरोबर शेअर करावं म्हणून सांगते. बटाट्याची साला ना आपण अशी किसून झाले बटाट्याची साला की अशी गाला कशी रगडून घ्यायची आणि दहा मिनिटांनी तोंड धुवून टाकायचा. ह्याच्यात काही पैशाचा खर्च नाही आणि काही अपाय पण नाही. सूट होत असाल तर नक्की करा आणि करून झाल्यावर माका कमेंटमध्ये खाली सांगा कशी वाटली ही आयडिया.
चला आता आपण बटाटे आधी चिरूया. कांदो मी मगेच चिरते. बटाटे चिरून आपल्या पाण्यात टाकूचे. आता ह्यो बटाटो असो असो चिरलंय ना, मी चुकान चिरलंय, तो असो चिरता नाही. आता मी काय करते, त्याचे असे काप करते. तुमच्याकडे जर बटाटो उभो चिरूचं काय असतात आणि जाडी जर किसणी असतात तर असे पातळ उभे चिरून घेवा. बटाट्यात किती पाणी असतात बघा. पकड एकदम घट्ट पकडायची आपण आणि असे हे चिरत जायचे. हे बघा बघा सुरीने पण आपण असे बटाटे चिरू शकतो. आणि हे मोकळे मोकळे असे केले की झाले. खयचो वाटलो तुमका जाड हा तर त्याच्यावर एकदा सुरी मारा, पण माका वाटत नाही. आता मी हे जरा थोडे मोठे वाटतात, कांद्याचे पीस काय एवढे मोठे नाही करणार आहे मी. मग थोडेसे हे मधून पण चिरते झाले. आता हे पाण्यात टाकते. आता बटाटो कधी पण चिरल्या चिरल्या पाण्यात टाकायचो. हे बघा असे मी पाण्यात हे सगळे कापून टाकून घेते. बटाटो चिरल्या चिरल्या पाण्यात टाकायचो की त्या तो काळो पडत नाही आणि त्याच्या काय तो सफेदचा दुधाचा पाणी आहे तर आपण धुवून निघून जातं आणि बटाटी पण धुवून येतो. आता आपण कांदो चिरून घेऊया. कांदो चिरवचा व्हिडिओ आपल्या parab kitchen मध्ये असा. आता ह्याचो अर्धो भाग केलाय आणि ह्यो कांदो आता तुम्ही असो चिरतास ना तो असो न चिरता असो चिरायचो. ह्यो बघा असो पातळ चिरायचो. एकदम सुरी कडेन घ्यायची, फक्त कांदो पाठीमागे पकड जोरात पकडायची, मग सुरी पातळ अशी चिरून घ्यायची. कांदो वगैरे चिरते वेळी टमाटर, कांदो, बटाटो कात्र्याची सुरी घ्यायची. आता हे जे पीस आहेत ना हे असे मोकळे करायचे. हे बघा असे. आता हे तुम्ही ना असे खेकडा भजी करते वेळी किंवा आपला मालवणी वाटप करते वेळी असे कांदे कापलास तरी चालत. मस्त पातळ असो चिरलो जाता कांदो. हे बघा असे हे कांदे सुटसुटीत होतात आणि मोकळे मोकळे होतात आणि पातळ पण चिरले जातात. हे बघा पावसाचा जोर काय कमी होत नाही. बघूया आता आपले भजे कितपत लवकर होतात ते. मस्त असं सुटसुटीत कांदो आधी घालून घेतलं आणि त्याच्यात आपण ह्यो बारीक चिरलेलो पातळ उभो बटाटो तर ह्या ना मिक्स करून घेऊया. बहुतेक असा चमच्यानेच आधी मी घेते, कारण ह्यांका ना पाणी सुटात. नंतर कांदो आणि बटाटो जर असं चुरून घ्यायचो हाताने. बटाटो गेलो खाली, कांदो इलो वर. आधी मी चमच्यानेच घेतलाय, ते त्यानंतर मी दाखवते तुमका. मग अशी साहित्यात मीठ नाही दाखवले, पण मीठ तर काय दाखवची गोष्ट नाही. प्रत्येक पदार्थात मीठ ह्यो चवीचो राजा वयोच. चवीपुरता मीठ टाकलंय मी.
आणि त्याच्यात ही थोडीशी ओलसर अशी आला लसूण पेस्ट. आता ह्या मी आता हाताने मिक्स करून घेते. मिठात पाणी सुटात आणि आपल्या कांद्यात आणि बटाट्यात. आता ह्या आपला मिक्स करून झाला. आता ही हिरवी मिरची बारीक चिरून घेतलंय. ही एवढी मिरची पुरे होता, भले ही तिखट आहे पण ही एवढ्या बॅटरला पुरे होता, जास्त तिखट होत नाही. आता मी घालते ह्याच्यामध्ये पहिली कोथिंबीर, पूर्ण कोथिंबीर घातली ती घेते ढवळून. जस जसा सामान जाता तस तसा सुगंध मस्तच येता. आता हे तीळ, तीळ पण मगाशी मी दाखवलेले, ते सुद्धा भजीमध्ये ऑप्शनल आहे, तुमका व्हये तर घाला, नाही घातलास तरी चालत, पण मी हत म्हणून घालतोय. आता हे आपले भाजून घेतलेल्या पोह्याची पावडर ही बघा, जी वाटून घेतलं आपण ती घालतोय. मी मगाशीच सांगितलंय, जर तुमच्याकडे पोह्याची पावडर नाही तुमका घालूची असाल तर तांदळाचा दोन चमचे पीठ घाला. मी पोहे घेतले त्याच्यात हे दोन चमचे बरोबर झाले. ह्यानी आपली भजी कुरकुरीत होता. आता ही कसुरी मेथी मी मगाशी ठेवलं होतं ती ती घालून घेते. भाजते वेळी आपण त्या मसाल्यात भाजलेली आहे थोडीशी, ही थोडीशी ह्याच्यात घालते. आता ह्या कांद्यात आणि बटाट्यात जेवढा पाणी सुटला ना त्याच्यात आपण बेसन मावात तितक्याच घ्यायचा, नंतर आपल्याक लागलाच तर पाणी घालूया, कारण ह्याच्यात अजून मसाले आपल्याक घालूचे आहेत. म्हणजे अर्ध वाटी बेसन आपला झालेला आहे ह्याच्यात मावला. आता थोडंसं पाण्याचं शिपकारो घेते, परत मी एक चमचा पाणी घेतलंय शिवरून. आता ह्या एकसारखे असा सोयीन करून घेते आणि ह्या थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे आपला काय तर पीठ जरा ठेवला की व्यवस्थित सगळा मसाले वगैरे सगळा लागत त्याका.
आता ह्यो जो मसालो हा ना तो आपण ह्याचो केलेलो हा, मिरची वगैरे सगळा धने कुटून भाजून. ह्यो एकदा तुम्ही ह्या भजीमध्ये किंवा कसल्याही ह्याच्यामध्ये टाकून बघा, खमंग लागता आणि वेगळाच एक स्वाद येता. त्याच्यानंतर ही घालतोय
पातीचो कांदो आणि ह्यो खावचो सोडो.
आता ह्या सगळा बॅटर मी कालवून घेते सरसरीत जिकडच्या तिकडे.
चला आता आपण भजी गाळायला घेऊया. त्याच्या आधी काय करायचं, हात आपलो पाण्यात बुडवायचो. असो मी वाटीत पाणी घेतलंय बघा, असो हात पाण्यात बुडवायचो आणि अशी भजी घ्यायची थोडी थोडी, अशी थोडा थोडा ह्या बॅटर घ्यायचा भजीचा, असा करायचा पसरट हातीवर आणि अशी सोडून द्यायची
तेलामध्ये.
तेल आपला भरपूर तापलेला, मी बारीक केलेला आहे गॅस, एकदम मोठी मोठी पण नाही, बारीक बारीकच भजी सोडायची आतमध्ये. आता पहिली जी भजी घातलेली आहे ती का आता मी हे करतोय, पलटी मारतोय.
आता सगळे हे असे गोल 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 अलटून पलटून आपण चांगले मंद आचेवर क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेऊया. आच मंदच हा, जास्त मोठी गॅस करायची नाही, नाहीतर भजी बाहेरून काळी पडतात आणि आतून मग ती कच्चीच राहतात. म्हणून मंद आचेवर चांगले परतून परतून शेकून घेऊया. हे बघा, मंद आचेवर मी चांगले शेकून घेतले हे. आता ते आधीचे चार होते ना, ते मी आधी काढून घेते. आता ह्या झाऱ्यात येतात की नाही येतात, त्यामुळे मी दुसऱ्या झाऱ्याची तयारी ठेवलंच आहे. हे बघा, असे दुसऱ्या झाऱ्यात घालायचे, निथळतात तोपर्यंत हे खालचे शेकू दे. घाई करायची नाही, तेलाजवळ सावकाश काम करायचा, नाहीतर अंगावर वगैरे उडत. हे बघा, आता हे आपले भजे काढून घेऊया. मस्त आवाज आहे असं होत. आता तुमका हातीत नाही जमत असत ना, तर चमच्यान पण असे छोटे छोटे थोडे थोडे सोडू शकतात. जास्त मोठे मोठे नाही करायचे, आतमध्ये कच्चे राहतले. आणि आपली गॅसची आच आहे ना, ती मंदच ठेवायची, म्हणजे मीडियम पर्यंत ठेवायची. जास्त जर मोठी केलास तर लगेच करपतली, बाहेरून लाल पडतली. तशी ह्याच्यात आपण हळद पण नाही घातली आहे आणि आपण मिरची कुटून घातलेली आहे. ही बघा, अशी तुम्ही ना कच्ची अशी असतात ना, हिरवी अशी, ही अशी, ती तुम्ही ना काढून फ्रीजमध्ये ठेवायची, जर तुमका वही असतील तर, जास्तीची असतील तर. आणि ही परत काढून थंड झाल्यावर थोड्या वेळानंतर तळून घ्यायची. अशी ही भजी दोन तीन दिवस तुम्ही बॅटर तयार करून वापरू शकता. डबल वेळा दोनदा फ्राय करायची पण. आता आधीची जी सोडलेली आहे ती पण आपली झालेली आहे. मस्त आपली फ्राय झालेली आहे. आवाज इलो बघा, आतमध्ये टाकते पण होतं. मस्त आपली क्रिस्पी अशी भजी झालेली आहे आणि गरमागरम आहे. ही बघा, आवाज इलो तर कमेंटमध्ये सांगा. ही बघा, वाफाळलेली भजी, बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतमधून नरम.
आता ही आपण सॉस किंवा चटणी सोबत खाऊन बघूया, टेस्ट करूया कशी लागतात ती. नुसतीच खालास तरी चालत. आता ही चटणी आहे आपली खोबऱ्याची चटणी, त्याच्यावर खाऊन बघते. थोडी गरम पण आहे, वाफाळलेली भजी. हम्म, मस्त. मध्येच ना धन्याचो एक दाणो ना दाताखाली इलो आणि तिखट पण एकदम परफेक्ट झालेली आहे. बाहेर मुसळधार पाऊस जोरदार आणि पुढ्यात अशी ही गरमागरम वाफाळलेली भजी एक नंबर. अशी ही भजीची रेसिपी जर तुमका बघूची असात तर parab kitchen काय करूचा लागतला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला, आणखीन कुठली रेसिपी हवी असतात पावसाळ्याची तर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.